पुरस्कार मिळाल्याने आपली जबाबदारी वाढत असली तरी हा सन्मान आपल्याला अधिक चांगलं कार्य करण्यासाठी बळ देतो, असं प्रतिपादन संत गाडगेबाबा AMRAVATI विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी केलंय. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने दिल्या जाणाऱ्या विविध पुरस्काराचा वितरण सोहळा मातोश्री विमलाबाई देशमुख सभागृहात पार पडला. यावेळी मुख्य अतिथी म्हणून कुलगुरू बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख होते. यावेळी पुढे बोलताना कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते म्हणाले की, भाऊसाहेबांच्या कर्तृत्व व दूरदृष्टीमुळे आज आपल्याला हा सुवर्ण क्षण पाहता येतोय. पुरस्कार मिळणं हा शेवट नसून खऱ्या अर्थाने कार्याची पहिली पायरी आहे. पुरस्कारामुळे आपली जबाबदारी वाढली, त्यामुळे आपल्याकडे आदर्श व्यक्ती म्हणून समाजात पाहिलं जाईल, तसे कार्य आता आपणास करावे लागेल, असा सल्ला देखील कुलगुरूंनी दिलाय. यावेळी श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने दिल्या जाणाऱ्या विविध पुरस्काराचं वितरण करण्यात आलंय. उत्कृष्ट प्राचार्य म्हणून डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अनिल त्र्यंबकराव देशमुख, उत्कृष्ट शिक्षक म्हणून श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयाचे डॉक्टर गजानन अरुणराव वाघ, उत्कृष्ट महिला प्राध्यापिका पारितोषिक डॉक्टर पुष्पा शंकरराव जुनगरे यांना देण्यात आलंय. शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय अकोला येथील कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षिका सुशीला हरिश्चंद्र मडसने यांना कनिष्ठ महाविद्यालयाचा शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक पुरस्कार अर्चना हनुमंत लुंगे यांना संस्थेच्या वतीने देण्यात आलाय. कनिष्ठ महाविद्यालय महिला शिक्षकांचा पुरस्कार अकोला येथील डॉक्टर अर्चना माणिकराव पोटे यांना प्रदान करण्यात आलाय. तसेच वर्ग पाच ते दहा मधील माध्यमिक शाळांमधून उत्कृष्ट शिक्षकाचा पुरस्कार दैनिक मंडलचे संपादक अनिल अग्रवाल यांच्यातर्फे स्वर्गीय जुगल किशोरजी अग्रवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ डॉक्टर वृषाली बाबूराव चौखंडे यांना देण्यात आला. उत्कृष्ट प्राथमिक शिक्षक पुरस्कार दर्यापूर येथील आदर्श प्राथमिक शाळेच्या सविता अशोक पुसतकर यांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलाय. महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमधून शिवाजी विज्ञान महाविद्यालयाचे प्रवीण रामदास गोंडीकर यांना उत्कृष्ट शिक्षकेतर कर्मचारी म्हणून हिरोजी उलेमाले स्मृती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. तर शाळांमधील उत्कृष्ट शिक्षकेतर कर्मचारी म्हणून द्विवार्षिक कृषी विज्ञान पदवी पदविका अभ्यासक्रम रुरल AMRAVATI येथील सुधीर रामभाऊ भटकर यांना स्वर्गीय बी एस उर्फ डॅडी देशमुख स्मृती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. कोषाध्यक्ष दिलीप बाबू इंगोले यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाची भूमिका व पुरस्काराचं स्वरूप आणि आयोजन याबद्दल सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचं संचालन प्राध्यापक डॉक्टर मनीष गायकवाड व प्राध्यापक अपर्णा देशमुख यांनी केलं असून प्राचार्य डॉक्टर अंबादास कुलट यांनी आभार मानले. Bureau report, R C N news.